नमस्कार मित्र, पूर्वजांचा खजिना या चॅनलवर मी दिलीप गवई तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी एक नवीन औषधी वनस्पती घेऊन आलो आहे. तिला आयुर्वेदामध्ये कडु ईंद्रावन म्हणतात. बघू शकता तुम्ही, अशी फळं असतात याची. आणि या वेलीला आता बऱ्याच प्रमाणात ही फळं लागलेली आहेत, तुम्ही बघू शकता. ही भरपूर प्रमाणात पसरलेली वेल आहे. बघा, इथं हिचा वेल आहे आणि हे इकडं बऱ्याच प्रमाणात याला अशा प्रकारची फळं येतं. आमच्या खेड्यातल्या भाषेत याला आम्ही छन्याचा वेल म्हणत असतो. हे माझ्या शेतामध्ये आता ही हळद आहे आणि भरपूर प्रमाणात हे येल असे आम्ही सांभाळून ठेवलेलं, जतन केलेलं आहे. आम्ही लोक याला तणकट म्हणून काढून टाकतात, पण आम्ही मुद्दाम हे ठेवतोय, कारण मित्र याचा औषधामध्ये चांगला वापर होतोय. अशी बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशी वेल याची पसरलेली तुम्हाला दिसते. भावांनो आणि बहिणींनो, जर पोट शूळ झाला ना, एखादा पोट शूळ आजार म्हणतो, एखाद्या वेळेस अचानकच असं पोट फुगतं आणि इतकं भयानक पोट दुखतं माणसाचं की त्या वेदना पोटाच्या माणसाला सहन होत नाहीत. अशा वेळेला जर याचं पानाच्या इड्यामध्ये थोडीशी सुपारीच्या बारीक तुकड्या एवढी जर मुळी पानात टाकून खायला दिली ना मित्र, एका दहा मिनिटाच्या आत पोट शूळ तुमचा जागेवर आणतं. हे एवढी चमत्कारिक वनस्पती आहे. याचा लिव्हरवर चांगला उपयोग होतो, लिव्हरला मजबूत करणार आहे. कावीळ तुमचा दोन चार दिवसामध्ये कावीळ कसं असू द्या, कावीळला जागेवर आणतं हे. किडनीच्या खराबीमध्ये, किडनीच्या रोगांमध्ये, मूत्राशयाचे जे काही आम तुमचे आजार आहेत त्याच्यामध्ये याच्या मुळाचा चांगला वापर होतो मित्र. आणि ज्या लोकांना एलर्जी असते ज्या लोकांना एलर्जी असते त्यांनी याची जी कवळी फळं असतात की नाही, ही कवळी फळं आंघोळीच्या पाण्यात टाकून जर आंघोळ केली तर त्याच्यामध्ये त्या लोकांना चांगला आराम मिळतो आहे. दवाखान्यात बरेच पैसे जाऊन जर आराम मिळत नसेल ना मित्र, तर तुम्ही एकदा नक्की हा प्रयोग करून बघा. ज्याला तो ॲलर्जीचा त्रास असतो, नेहमी थंडीमध्ये ॲलर्जी होते, धुळीची ॲलर्जी होते, अशा लोकांनी काय करायचं, याचे कवळे फळं घेऊन याची फोडी करून तुम्ही वाळूनही ठेवू शकता आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जे पाणी गरम करतो त्यावेळेस ते फोडी त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, ते पाणी उकळायचं आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची. मित्र, तुम्हाला काहीच दिवसामध्ये याचे एकदम चमत्कारी रिझल्ट पाहायला मिळतील. इतकी गुणकारी वनस्पती मित्र. आम्ही बऱ्याच दिवसापासून परंपरेनं हे याचा वापर करतोय आणि हे मुद्दाम मी माझ्या शेतामध्ये नेहमीच ठेवत असतोय, कारण याच्या फळं तर आपल्याला कुठे सापडतात खायसाठी, पण याचे मुळं जे आहेत महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे मी माझ्या शेतात हे सांभाळून ठेवलेलं आहे.
तर मित्र करून पहा घरच्या घरी, याला काही पैसे लागत नाही, काय नाही. आपल्याला जंगली वेली कुठे सापडते, याच्यात थोडे पानं अलग अलग प्रकारचे असतात, काही लहान डोंगराळ भागात लहान असतात, याला कात्रे जास्त असतात, टरबुजाच्या पानावानी काही काही या वेलीचे असतात, पण फळावून याची परीक्षा केली जाते. हे अतिशय कडू असतं, त्याच्यामुळं याचा शुगरसाठी चांगला वापर होतो. याचे फळं पिकल्याच्या नंतर आम्ही काय करतोय, आता हे सगळं पिकलेली फळं तोडून घेतोय आणि याला कापून याच्या फोडी केल्या जातात. चार चार फोडी करायच्या उभ्या आणि त्याला मीठ लावून वाळवल्या जातं. ह्या वाळवलेल्या फोडी पुढं जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी याला मीठ चटणी तेल तेल मीठ चटणीमध्ये असं तव्यावर भाजून फ्राय करून खाल्ल्या जातं. एकदम चविष्ट आणि सुंदर लागतं मित्र खायला. बऱ्याच लोकांनी खाल्ले असतील, खेड्यापाड्यामध्ये सगळेच लोकं याला खातात, बरेच लोकं खातात, पण याच्या ग भरपूर फायदे आहेत मित्र. याच्यामुळे पचनक्रिया सुधारते. लहान लेकरांना तर हे तुम्ही निश्चित खायला द्या, कारण पिकलेले छन्या काही कडू लागत नसतात तेवढ्या, काय नाही, खायला खूप स्वादिष्ट लागतं ते. बऱ्याच लोकांनी खाल्लं असेल, ज्यांनी खाल्लं असेल त्यांना कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.